हे योग्य पद्धतीनं न्याय मिळाला होता त्याला पहिला त्यांच्या स्थिती ते कामाला होता समाजाला किंवा आमच्या भागाला न्याय कसा मिळणार या भागामध्ये असे खून गेवडे जर होत असतील त्या व्यक्तीला जामीन झाला हे खरोखर खूप भयानक गोष्ट होती आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या ह्याच्यानंतर एक बावीस गाव संघटना आणि एकशे पाच गाव समाजाच्या वतीनं आम्ही खूप मोठ्या प्रमाणात असं एक आंदोलन उभारणार जेणेकरून आणि मला हे योग्य पद्धतीनं न्याय मिळावा ते तर मला मारलं एवढं वळवेळी दाखवत होता पाठीमागे पण आम्ही काय एवढं दुर्लक्ष केलं म्हणजे असं तो दाखवत म्हणजे माझ्या शेटनं असं असं मारलं आम्हाला त्याला म्हणजे असं तिथून आमच्या गावातून आला होता त्याला एका व्यक्तीला आवाज दिला त्यानं तिथून तो असा गेला आणि पहिला त्यानं मारला होता अरुण कापसे मारला होता पहिला त्यांच्या काश्नाथ रामदेव जाधव पाटील माझं नाव आहे मी एक समाजाचा बावीस गावचा उपाध्यक्ष आहे मला एवढंच सा, मला सा, सांगायचं वाटतं सा की काय आहे त्या आमच्या समाजाला किंवा आमच्या भागाला न्याय कसा मिळणार या भागामध्ये जर असे खून जेवढे जर होत असतील साहेब तर ते आम्ही कसे माफ करायचं आम्ही कसे इथं जगायचं पोलीस डिपार्टमेंट काय करते ह्या आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात तर कारण आम्ही आवाज उठवलो त्यांच्या ऑफिसात जाऊन भेटलो तरी त्यांनी आम्हाला समजावून काय गुन्हे सांगितले ना परंतु ते आम्हाला काय पटू शकत नाही तर त्यामुळे ते आम्हाला काहीतरी कसं तर न्याय द्यावा तुम्ही आम्हाला आमचं एवढं शासनाला म्हणणं आमच्या तर कशा पद्धतीने बैठक झाली आणि या बैठकीत नक्की आजच आजच आम्ही एनसीबीचे सी बीचे प्रमुख देवकर साहेब यांची भेट घेतली आणि सदर घटनेबद्दल आम्ही त्यांच्याशी चौकशी केली की बाबा तुम्ही हा जो तपास केला आहे त्या तपासाचा आतापर्यंत तुम्ही कुठल्या ह्याच्यावरती पोहोचला आहे आणि संबंधित व्यक्तीला जर तुम्ही एवढ्या चांगल्या प्रकारे आम्हाला सांगत होतात की ज्या प्रकारे तुम्ही आम्हाला आश्वासनं दिली की आम्ही ह्या पद्धतीने हा तपास करून संबंधित व्यक्तीला लगेच झेरबंद करू परंतु कर एक पंधरा दिवसानंतर तुम्ही जेरबंद केलं आणि लगेच त्या व्यक्तीला बारा तास म्हणजे दोन तासांमध्ये त्या व्यक्तीला जामीन झाला हे खरोखर खूप भयानक गोष्ट होती आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या ह्याच्यानंतर एक बावीस गाव संघटना आणि एकशे पाच गाव समाजाच्या वतीनं आम्ही खूप मोठ्या प्रमाणात असं एक आंदोलन उभारणार जेणेकरून त्या संबंधित कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचा आंदोलनाचा जो झेंडा आहे तो आम्ही हमेशा उभारणार आणि वेळ पडली गरज भासली तर आम्ही त्या कानाकोपऱ्यात हा संदेश पोचवू आणि महाराष्ट्रातील सर्व जे काही समाज संघटना आहेत ज्या ह्यातले प्रमुख व्यक्ती आहेत ह्या सगळ्या गोष्टींवरती संबंधित लोकांपर्यंत जाऊन आम्ही हा विषय कसा मार्गी लागतो ह्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ सर्व विभागातील जनता सर्व कटू कसोशीने प्रयत्न करू त्याच्यामध्ये काही राजकीय खेळी वगैरे आहेत काय त्याच्यामागे तशीच आता राजकीय खेळी आम्हाला अजून तरी आम्ही हा विषय कसा वैयक्तिक कुणाचा तरी एक जीव घेण्याचा असल्यामुळे आम्ही ह्या विषयाकडे राजकारण म्हणून बघत नाही परंतु आणि आमची अपेक्षा देखील नाही की राजकारणी ह्या विषयामध्ये पडलं पाहिजे आज एका कुटुंबातील व्यक्तीचा जीव गेलेला आहे आणि जर असा जीव गेलेला असताना राजकीय व्यक्ती देखील कसं या समोर ते आरोपीला समर्थन करेल म्हणून आमची हीच अपेक्षा आहे ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं कोणी राजकारण करू नका आणि जो गुन्हेगार आहे त्याला तुम्ही जेरबंद करा आणि जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला आपण न्याय द्यावा एवढीच आमची समाजाच्या वतीने मापाक अपेक्षा आहे